Hello everyone, welcome and welcome back to my new vlog. कशा सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर आज आम्ही चाललेलो आहे गावी. आज सॅटर्डे आहे, तर आज संध्याकाळीच आम्ही निघालो आहे. आता ना 5, 5:30 वाजले असतील. तर ह्या मम्मीच्या इतक्या साऱ्या बॅगा घेऊन मला जावं लागतं. आली बघा, मागून मागून येते. आणि आज आम्ही संध्याकाळी चाललो, 5:30 वाजता निघालो आहे. पप्पा ऑफिसवरून आत्ता आले, म्हणून मी तर एकदम सुटसुटीत कपडे घातलेले आहेत. नंतर ना त्रास नको व्हायला. तसं पण रात्री जाणार आहे, कोण बघणार आहे? तेव्हा मी मम्मीने दोघींनी पिंक पिंक घातलेलं आहे. मी स्टार्ट केला ब्लॉग.
छान छान, चला जाऊया. कोणा कोणा
मम्मी आज एवढी खुश आहे काय कारण माहिती? हिच्या घरी जाणार आहे ना आम्हीच.
माहेरी जायचं म्हटल्यावर ती सगळी खुश असतात.
ते आहे ना, माहेरी चालली पोरगी अशी. आणि आमच्या ग्राउंडवरती पहिला ह्या पोरांनी काय म्हणते ते फुटबॉलचं हे बनवलं आहे, काट्या वगैरे लावून लावून गोल बनवलेत. आणि दादा अजून आवरतोय. मग अशी म्हटलं काय मी किती केव्हापासून आवरून बसले म्हणून, आणि आता अजून तो आवरायचा आहे. तर पण आम्ही पुढं आलो. पुढं ठेवू हे, पुढं ठेवू हे धर.
रुको रुको, जावयाला विचार जर असं सासरी जाता कसं वाटतंय.
एक मिनिट हं. पप्पा काच खाली घ्या. कसं वाटतंय?
मस्त. फ्री की पार्टी खाने जा रहे हैं अभी.
यस.
सासुरवाड़ी में पार्टी है हमको.
मोठं ना.
हमका पार्टी है सासुरवाड़ी में, फ्री का खाने को जा रहे हैं सब.
आवरो पप्पा, गाड्या
गाडी खाली आहे बा.
खाली आहे दादा.
वर तिथं किल्ले.
गाडी खालीच लावले, वर घेतलेच नाही. दोन्ही गाड्या खालीच ठेवल्या त्यांनी. डायरेक्ट इकडे झाले पप्पा. दादा म्हणते तेच.
हातात कशाला ओझं घेऊन फिरायलेस?
गाडी खालीच आहे, वर घे.
सगळ्या दोन्ही गाड्या खालीच आहेत.
किल्ली कुठे?
तिथे मोठी गाडीची अडकवते तिथे बघितलं?
असं गेला मला तो. कसं गेला माहिती? असं गेला.
ऐक, आज ना संध्याकाळचे आता 6 वाजायला आलेत है ना? 6 वाजायला आलेत ना?
केस धुले तर नंतर बांधायला पाहिजे.
केस धुतलेत. मग आता मी असं फक्त एक क्लिप लावले आणि जो बेल्ट आहे तो मी माझ्या हातालाच लावून घेतलाय.
बेल्ट नाही, बो.
बो बो बो.
क्या भी बोलते हो. दादाच अजून आवरलं नाही.
कोणा कोणाला कोणा कोणाला पार्टी पाहिजे होती ना?
कोणा कोणाला पाहिजे पाहिजे होती ना?
पार्टी कोणाकोणाला तरी पाहिजे होती ना? कोणाकोणाला पाहिजे? 31 डिसेंबरची ज्यांना ज्यांना पार्टी पाहिजे ना, त्यांनी रविवारी म्हणजे उद्या आमच्या शेतामध्ये भेटा.
कुठे आहे?
मस्त मस्त अशी किती हलवते बघते आमचा फोन. त्या हाताला असं असं कापर भरल्यासारखं. हा?
गाणे म्हणाले आमचे पप्पाच. हे ग, मम्मीचं हे बघा सगळं.
नाही नाही, आवळे गाणे लावले.
उशी बिशी लावून. माझी ना सीटला ना इथे मी उशी लावली.
खूप प्रवास जास्त लांब सोड. मम्मी पहिला मावशीकडे जाणार आहे.
आणि तुम्हाला डिगी दाखवू काय? डिगी दाखवू आमची जरा, डिगी उघडाव.
मावशीकडे जाणार आहे पहिले.
डिगी उघडा जरा.
थांबा, उघड उघड. वाटतंय तरी काय, 3 दिवसासाठी फक्त चाललोय. ते नाही का नवरी, नवीन नवरी जाते गावाला, तेवढं एवढं सगळं सामान घेऊन.
तर ना डिगीत एवढं की जागा जागा नाहीये डिगीत, एवढं सामान भरलेलं आहे आणि येता वेळी गाडीत बसायला जागा नसतं अशी कंडिशन होती.
अजून भरतं. ही जिथं इथे दादानी बसून ना, हे बघा अजून स्वेटर पण ठेवलेत, इथे पूर्ण भरून जात.
गावाकडे ना आमच्या घराच्या तिथे नदी ना एकदम जवळ नदी आहे, तर त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, संध्याकाळ होईल की नाही गारठा खूप असतो.
आउच.
आता इथे आमच्या इथे म्हणजे गरम होते, गरम होते ना, गरम व्हायला लागलं या, त्याच्यामुळे आम्ही तिकडं जाऊन स्वेटर घालणार आहे.
होतंय, गरम होतंय. स्वेटर घालणार रे. हे बघा, हे असं केलंय.
इथं कशाला लागतात आहे?
किती नव्यानी तुला. हे बघा मम्मी काय करायले, गाडीत आहेत. दादा आला आला. आहा टमाटर बरे मजेदार, वा टमाटर. चलो.